श्रीदेवी इंदुमती या ऐतिहासिक बोर्डिंगचा 107वा वर्धापन दिन उत्साहात. कोल्हापूर श्रीदेवी इंदुमती बोर्डिंग सीसन 667 C ward, रविवार पेठ येथील छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी दिनांक 1 जानेवारी 1919 रोजी गोरगरीब मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी या उदात्त हेतूने कक्कय्या समाजाचे थोर नेते गंगाधर य पोळ व चर्मकार समाजाचे दत्तोबा पोवार यांच्या पुढाकाराने स्थापन केलेल्या ऐतिहासिक श्रीदेवी इंदुमती बोर्डिंगचा ऐतिहासिक बोर्डिंगचा 107वा वर्धापन दिन संस्थेचे चेअरमन गणेश नारायणकर यांच्या अध्यक्षतेखाली व संचालक मंडळाच्या उपस्थितीत नुकताच झाला. या प्रसंगी देवस्थान मंडळाचे सचिव माननीय शिवराज व नाईकवाडे यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित करून उत्साहात साजरा केला. यावेळी सरोज ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक दीपक जाधव व भरत जाधव यांच्या वतीनं प्रकाश जाधव हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच माधुरी बेकरीचे संचालक सूर्यकांत वडगावकर, युवराज ट्रेडर्सचे युवराज सोनवणे, राष्ट्रीय लेदर वर्क्सचे राजन सातपुते अँड पराग राणे, स.क. जिल्हा परिषद माजी निरीक्षक राजेंद्र इनामदार, रवींद्र घाट, मुख्याध्यापक मुख्याध्यापिका श्री साई हायस्कूलच्या श्रीमती मनीषा पाटील, माननीय नानासो गायकवाड, अनिल जाधव, सुधाकर विनकरे, मिलिंद कांबळे इत्यादींचा संस्थेच्या वतीनं सत्कार केला. कार्यक्रमात सर्व संचालक मंडळ हजर होते. यावेळी सर्वांनी संस्थेच्या वाटचालीबाबत समाधान व्यक्त करून वेळोवेळी संस्थेस लागेल ती मदत करण्याचं अभिवचन देऊन वसतिगृहातील मुलांना आशीर्वाद दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अधीक्षक राजाराम कांबळे सर यांनी केलं. कार्यक्रमात सर्व विद्यार्थी तसेच कर्मचारी उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.